जनविकास क्रांती सेनेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विक्रम कसबे व सोमनाथ मंडळे यांच्या प्रचाराचे उद्घाटन जनविकास क्रांती सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. आर पी आयचे बाळासाहेब गायकवाड, समाजवादी पक्षाचे इमाम खान मुजावर, ॲडव्होकेट उडानशिव, ॲडव्होकेट जाधव, अंगद जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी उद्घाटक विष्णू कारमपुरी महाराज व उमेदवार विक्रम कसबे, बाळासाहेब गायकवाड आदींनी सोलापूरच्या विकासासाठी व दररोज पाणी मिळवून देण्यासाठी प्रभाग सोळा अ मधील अधिकृत उमेदवार विक्रम कसबे, सोळा ड मधील उमेदवार सोमनाथ मंडळे यांच्या कब्बशी या चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन केले. त्यानंतर उमेदवारांसह सर्व प्रमुख मंडळींनी परिसरात होम टू होम पदयात्रा काढून मतदारांना मतदान करण्यासाठी विनंती केली. सदर पदयात्रेत श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, विठ्ठल कुऱ्हाडकर, संतोष जाधव, प्रसाद जगताप यांच्यासह प्रभागातील मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.